रोजच्या वापरातल्या तीन चार गोष्टी होत्या, त्याच्यातच आपण लाडू बनवून घेतलेले आहेत. लाडू आपले चॉकलेटसारखे दिसतात, मुलांना वाटणार आहे आईने चॉकलेटचे लाडू बनवलेत. चला, सुट्ट्या संपून मुलांची शाळा चालू झाली आणि शाळा सुरू झाली की आईची लगबग असते मुलांसाठी काहीतरी चांगलं आणि पौष्टिक बनवून द्यायचं. काही हरकत नाही. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमची आजी आमच्यासाठी लाडू तयार करायची, तेच आज आपण लाडू बनवूया. आपण लाडू बनवण्यासाठी नाचणी सत्व बनवून तयार केले घरच्या घरी. ते एक वाटी पीठ घेतले, आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे आणि साजूक तूप लागणार आहे. तर आपण काय करूया, पीठ मळायला घेऊया. आपण एका ताटामध्ये एक वाटी नाचणी सत्व घेतलंय, त्याच्यामध्ये कोमट पाणी घालूया. जास्त पाणी एकत्र घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं पाणी. चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, घाई करायची नाही, हात भाजेल. आणखीन थोडं पाणी घालूया. थोडा वेळ आपल्याला थांबायचं आहे. थोडं पाणी थंड झालं पिठामधलं, मग आपण पीठ मळून घेऊया. आपण पिठामध्ये आणखीन थोडं पाणी घालूया. पाणी थंड झालं आहे, हात भाजणार नाही. पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला भाकरीसारखं मळायचं आहे, पातळ करायचं नाही. नाचणी आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे, डायबिटीससाठी पण त्याचा चांगला फायदा होतो. मी जेव्हा गावी जाते तेव्हा मिस्टरांसाठी नाचणीची रोज भाकरी लागते, तर ताजी नाचणी घेऊन येते. आणि नाचणी ताजी असली का भाकरी वगैरे व्यवस्थित ब-, बनते आणि भाकरीलाही चव लागते, म्हणून नेहमी ताजी नाचणी वापरायची, खूप दिवसाची राहिलेली घ्यायची नाही. मऊ एकदम कापसासारखं पीठ झालं आहे आपलं, कारण आपण नाचणी सत्व घेतलं आहे. पीठ आपलं व्यवस्थित मळून झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. मी एक वाटी पीठ घेतले, तुम्हाला जास्त लाडू बनवायचे असले तर जास्त घेऊ शकतो आपण. आपण याचे चार गोळे बनवूया. आपण काय करूया, एक कपडा घेऊया. पण पळपटावर एक कपडा ठेवला आहे, कपड्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, कपडा ओला करायचा म्हणजे आपलं पीठ चिकटणार नाही. जास्त पण नाही टाकायचं पाणी, थोडंसं ओला करायचं आहे. आता आपण जो पिठाचा गोळा बनवला आहे तो हातावर ठेवून असा गोल व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता आपण पळपोटावर ठेवून भाकरी थापतो तशी भाकरी थापून घ्यायची आपल्याला. आपली भाकरी व्यवस्थित थापली जाते, त्यामुळे पाणी लावायची काय आपल्याला गरज नाही. जास्त मोठी नाही करायची, व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. भाकरी आपली थापून झाले. भाकरी किंवा छोटी दामटी काही बोलू शकतो. आपण तवा गरम करायला ठेवूया, म्हणजे भाकरी भाजता येईल आपल्याला. तवा गरम झालाय, आपण चमच्याने तूप घालूया तव्यावर, पसरवून घ्यायचं. आपल्याला कपड्यासकट भाकरी तव्यावर घालून घ्यायची आहे. आपल्याला भाकरीच्या वरून पण तूप लावून घ्यायचं, दोन्ही बाजूनी चांगलं तूप लावायचं आहे. भाकरी उलटी करून घेऊया. आपल्याला आलटून पालटून दोन्ही बाजूनी चांगली भाकरी भाजून घ्यायची आहे, कच्ची ठेवायची नाही. भाकरी आपली भाजले, भाजलेली भाकरी मी एका जाळीवर काढले, म्हणजे भाकरीला पाणी नाही सुटणार, कारण आपल्याला लाडू जास्त दिवस टिकवायचे असतात. बघू शकता दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाकरी भाजून घेतली आपण. आवाज येतोय भाकरीचा, कच्ची ठेवायची नाही. मी राहिलेल्या भाकरी भाजून घेते सर्व. आपण सर्व भाकरी बनवून घेतल्यात. आपण भाकरी गरम होती म्हणून जाळीवर ठेवली, तर आता आपल्याला दिसतंय कुठेही भाकरीला पाणी वगैरे सुटलं नाही किंवा काहीच नाही. भाकरी थंड झाले, भाकरीचे तुकडे करूया.
लाडू बनवायला किती सोपे आहेत. तुम्ही पहिल्या वेळेला घेतले ना तरी तुम्हाला जमणार आहे. तुकडे थोडे छोटे छोटेच करून घ्यायचे, म्हणजे लगेच मिक्सरमध्ये वाटता येतील, वेळ नाही लागत. नाचण्याची भाकरी असल्यामुळे कसं पटापट होत आहे. आणि आपल्या नाचणीमुळे जीवनसत्व आहेत सर्व, ते आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतात. म्हणून नेहमी नाचणीचे काही नाही काही पदार्थ बनवायचे आणि खायचे, मुलांना द्यायचे. आपण सर्व भाकरीचे तुकडे करून घेतलेत, मिक्सरच्या भांड्यात टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण दोन वेळा टाकूया, अर्धा अर्धा करून, म्हणजे व्यवस्थित वाटलं जाईल. भाकरी आपण वाटून घेऊया. आपण झाकण उघडून बघूया भाकरी कशी वाटून घ्यायची आहे ती. एवढे बारीक वाटून घेतले तर राहिलेली भाकरी पण मी वाटून घेते. आपण काय करूया, जो गूळ बारीक करून घेतला आहे तो पण भाकरीमध्ये टाकायचा आहे. थोडं चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित वाटलं जाईल. तर परत आपल्याला मिक्सरला लावून मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. भाकरी वाटलेली आपण ताटामध्ये काढून घेऊया. लाडू बनवण्यासाठी आपण थोडे काजू बदाम कापून घेतले ते घालूया. आपण खजूर बारीक करून घेतलाय तो पण घालायचा आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. आपण काजू बदाम खजूर आणि वेलची घातले, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खजूर थोडा चिकट असल्यामुळे लगेच होत नाही, थोडा वेळ लागेल आपल्याला. मिक्स करून झालं व्यवस्थित. आता आपल्याला काय करायचं आहे, हाताला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झालं, थोडासा गोळा घेऊन लाडू बनवायचा आपल्याला. बघू शकता किती व्यवस्थित अगदी लाडू बनतोय. हातावर ठेवून गोल गोल करायचा. किती लाडू बनवण्याची सोपी पद्धत आहे, तुम्हाला अगदी पटकन येणार आहे आणि मुलांना पण खूप आवडणार आहे हा लाडू. काजू किंवा बदाम काही लावलं तरी चालेल. आपल्याला काजू बदाम नसतील घरात आणि नाही घालायचे तर शेंगदाणे भाजायचे, शेंगदाण्याच्या डाळिंब्या घातल्या तरीही खूप छान लागतात. आपण नाचणीचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी बाजारातून काही आणलं नाही, काय नाही, जे आपल्या घरामध्ये रोजच्या वापरातल्या तीन चार गोष्टी होत्या त्याच्यातच आपण लाडू बनवून घेतलेले आहेत. हे लाडू बनवायसाठी आपल्याला काही आणून तयारी करावी लागली नाही, काय नाही, एकदम सोप्या पद्धतीने पटकन बनवून झाले. आपण सर्व लाडू बनवून घेऊया. लाडू आपण एका प्लेटमध्ये काढूया. ते छान दिसत आहेत लाडू, पटकन बनवून झाले. व बनवायला पण आपल्याला काय वेळ लागला नाही, लगेच वळले गेले कारण एकदम मऊसूद झाले. लाडू ठेवून घेते सर्व. आपण लाडूच्या वर थोडा पिस्ता लावूया, छान दिसण्यासाठी, मुलांना आवडतो. लाडू आपले चॉकलेटसारखे दिसतात, मुलांना वाटणार आहे आईने चॉकलेटचे लाडू बनवलेत. लाडू आपण बघूया. बघू शकता मऊ कापसासारखा झाला आहे. आपल्या घरात आजी आजोबा किंवा छोटं बाळ अगदी असलं तरी हे लाडू त्याला खाता येणार आहे. तुम्ही असे लाडू बनवा आणि कसे झाले मला कमेंट्स करून सांगा. लाडू आपण नाचणी सत्व घरी बनवलेलं होतं त्याच्यापासून तयार केलं आहे. जर तुम्ही पीठ बाजारातून आणणार असेल तर लाडू बनवायच्या आधी पीठ कपड्यात घालून चाळून बारीक चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये कोंडा वगैरे राहत नाही, लाडू बनवायला सोपं जाईल तुम्हाला.